नमस्कार, Home,Food and Me चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण महापरिनिर्वाण दिनानिमित्त अतिशय सुंदर सोपं भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, भारताचे लिहिले संविधान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव श्रव्य आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज सहा डिसेंबर डॉक्टर babasahebambedkar यांचा mahaparinirvandin साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम डॉक्टर babasahebambedkar यांना माझे त्रिवार वंदन. डॉक्टर babasahebambedkar यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी मध्य प्रदेशमधील महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. ते लहानपणापासून खूप हुशार होते. त्यांना शालेय जीवनात अस्पृश्यतेचे चटके सहन करावे लागले. तेव्हा त्यांनी दीनदलितांचा उद्धार करण्याचे ठरवले. त्यांनी डॉक्टरेट व बॅरिस्टर या पदव्या प्राप्त केल्या. डॉक्टर babasahebambedkar आयुष्यभर गोरगरीब, शेतमजूर, शेतकरी, शोषित व दलितांच्या न्याय व हक्कांसाठी लढले. त्यांनी शिक्षण हे समाज प्रबोधनाचे माध्यम आहे हे ओळखून लोकांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला. डॉक्टर babasahebambedkar हे भारतीय संविधानाचे शिल्पकार, अर्थशास्त्री, कायदेपंडित व दलितांचे कैवारी होते. त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नमध्ये आपल्या लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी या महामानवाचे महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर babasahebambedkar हे माणसाला माणूसपण मिळवून देणारे अलौकिक व्यक्तिमत्व होते. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय भारत. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला महापरिनिर्वाण दिनावरील अतिशय सुंदर आणि सोपे भाषण आवडले असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.